खोलो मन के द्वार, खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। आसपास की दुनिया किन नियमों पर चलती है, किसके कहने पर ये पृथ्वी घूमती रहती है। रहस्यमय अद्भुत भयकारी जो है लगता आज, हर डर टूटे विभ्रम छूटे खुले जब उसका राज। सोच बूझ से सब प्रश्नों के उत्तर हो साकार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। बहता पानी कैसे उड़कर बादल बन जाए, छोटे बीजों।
मी आता आठवी मध्ये शिकत आहे. आम्ही हा आपत्ती व्यवस्थापनावरती प्रोजेक्ट बनवला आहे, ज्याचे नाव फायर फायटिंग रोबोट आहे. याबद्दल माझ्या सहकारी म्हणजे कौशल संदीप बैरागी तुम्हाला थोडी माहिती सांगेल.
नमस्कार, माझे नाव कौशल संदीप बैरागी. आम्ही इथे फायर फायटिंग रोबोट बनवलेला आहे. आम्ही हा रोबोट यासाठी बनवलेला आहे की आता पृथ्वीवर तापमान खूप वाढत आहे व असेच तापमान वाढत राहिले तर आता जसे आफ्रिकामध्ये जंगलामध्ये आग लागली तशा भरपूर ठिकाणी जंगलांमध्ये झाडांना आग लागत आहेत व आता बिल्डिंग्समध्ये, कंपनीमध्ये, फॅक्टरीजमध्ये जर आग लागली तर फायर फायटर्सचे जाणे अशक्य असते, कारण तिथे काही अशा प्रकारचे केमिकल्स असतात जे आगीसह मिसळून त्यांचा ब्लास्ट होतो किंवा ते लवकर विझत नाहीत पाण्याने. व आता जर बिल्डिंग्समध्ये किंवा घरांमध्ये आग लागली तर तिथे गॅस सिलेंडर्स असतात व जर आग लागल्यावर तर धूर होतोच आणि धूर झाल्यावर ते गॅस सिलेंडरचे मूळ ठिकाण आपल्याला कळत नाही व त्याच्यामुळे जो आहे त्याच्यामुळे ब्लास्ट होतात व त्यासाठी आम्ही हा फायर फायटिंग रोबोट बनवलेला आहे, ज्यामुळे मृत्यूचे प्रमाण खूप कमी होईल व लवकरात लवकर लोकांचा जीव वाचेल व आगही लवकरात लवकर विझेल.
तर आम्ही या फायर फायटिंग रोबोटमध्ये पुढे 3 सेन्सर लावलेले आहेत. त्याचे नाव आहे फ्लेम सेन्सर किंवा आपण त्याला फायर सेन्सर म्हणले तरी चालेल. हे फायर सेन्सर आगीत आपण जर आग लावली तर त्यातून रेड फॉस्फरस नावाचा केमिकल निघतो, त्याला हे डिटेक्ट करतात आणि त्याला हे डिटेक्ट करतात. त्यानंतर ते सर्व इन्फॉर्मेशन ऑर्डिनोला देतात. ऑर्डिनो हा एक या रोबोटचा मेंदू समजला तरी चालेल, कारण यामध्ये Meta 328P ह्या नावाची ही चिप आहे, ज्यामध्ये सर्व मेमरी कॅप्चर होते, ज्यामध्ये आम्ही कोडिंग केलेले आहे त्यानुसार हा रोबोट वर्क करतो. त्यानंतर आम्ही इथे मोटर ड्रायव्हर लावलेले आहे. आता जर साधी गाडी असेल तर ती कशी चालते, तर मागचे दोन चाक मूव्ह करतात, त्यामुळे पुढे फोर्स पडल्यामुळे ती गाडी फिरते. पण आम्ही इथे 4x4 ही गाडी बनवलेली आहे, ज्यामुळे ही गाडी आग लागल्यावर बिल्डिंग्स मधले लिफ्ट बंद पडतात. बंद पडल्यावर आपण तिथे वर म्हणजे फ्लोर्सवर जाण्याचे साधन बंद पडल्यावर ही गाडी शिड्यांवर किंवा जंगलांमध्ये आग लागल्यावर डोंगरांवर, दगडांवर, अशा मोठ्या मोठ्या वस्तूंवर 4x4 चाकांना पॉवर भेटल्यामुळे ही गाडी कुठेही सोप्या पद्धतीने चढू शकते. नंतर आम्ही इथे ब्रेडबोर्ड लावलेले आहे, जे की आम्ही याच्यात कॅपॅसिटर, रजिस्टर्स, करंट पास करण्यासाठी लावलेले आहेत. याचे सर्व या रोबोटचे कनेक्शन आम्ही या ब्रेडबोर्डमध्ये केलेले आहे. त्यानंतर आम्ही खाली बॅटरी लावलेली आहे, जी की रोबोटला पॉवर देते. व आम्ही इथे काही DC motor लावलेले आहेत, ज्यामुळे ते DC gear motor लावले आहे, ज्यामुळे रोबोट जे चाक आहे ते फास्टली मूव्ह करते. व आम्ही इथे सर्व मोटर लावलेले आहे. व जो आहे आपला पाण्याचा टँकर आहे, जर असं वाटले की आग एवढ्या टँकच्या पाण्याने विझणार नाही, तर आपण याच्यातल्या पाईपला लांबून कनेक्शन देऊन आग भरपूर जास्त प्रमाणात विझू शकतो. तर आता आम्ही तुम्हाला डेमो दाखवतो की आमचा रोबोट वर्क कसा करतो. जर आग जर जवळ असेल व त्याला वाटले की जर जे सेन्सर आहे त्यांना रेड फॉस्फरस जर जास्त प्रमाणात डिटेक्ट होत असेल तर ते म्हणजे जर आग जवळ असेल तर ते उभं राहून पाणी सोडतं, पण जर आग लांब असेल तर रोबोट आगीच्या जवळ जाऊन आगीला विझवण्याचे काम करतो. तर आग जवळ होती म्हणून रोबोट आग लांब होती.
प्रोजेक्टचं सर्किट डायग्राम आहे. ह्याच्यामध्ये Arduino Uno, motor driver, चार DC motor, lithium cell switch, servo motor, flame sensors, transistor, water pump आणि हे रजिस्टर, ट्रान्झिस्टर, 1K transistor. आणि इथं आम्ही रिचार्जेबल बॅटरी लावले, त्याच्याने तो बार बार रिचार्ज होऊन जास्त वेळ काम करू शकतो. आणि ह्या मोटर ड्रायव्हरचं नाव आहे
Press start.
या मोटर ड्रायव्हरचं नाव आहे L2198.
तर आम्ही या चार्टद्वारे हे त्या रोबोटचे सर्व उपयोग दाखवलेले आहेत. तर पहिला आमचा हा उद्देश होता की कमीत कमी वेळेत आग नियंत्रण करणे. म्हणजे आपण फायर फायटर्सला बोलवतो, पण ते येणार, मग ते प्लॅन बनवणार, नंतर त्या आगीला विझवण्याचे काम करणार, पण तोपर्यंत हा रोबोट सर्व अर्ध्याहून जास्त आग तर लवकरात लवकर विझू शकतो. त्यानंतर आमच्या रोबोटचे उपयोग आहेत. जर त्या इमारतीमध्ये प्रचंड धूर व उच्च तापमानात अग्निशामकांना प्रवेश करणे धोकादायक असते, तिथे हे यंत्र पोहोचते. आता जर इमारत, बिल्डिंग, फॅक्टरी अशा ठिकाणी जर अग्निशामकांना त्यांचा प्रवेश करणे धोकादायक असते, कारण तिथे गॅस सिलेंडर्स, केमिकल्स आणि इलेक्ट्रिक अशा भरपूर वस्तू असतात, ज्यामुळे ब्लास्ट होण्याची शक्यता जास्त असते व त्यांच्या जीवाला धोका असतो. म्हणून आम्ही हा रोबोट बनवलेला आहे. आगीचे ठिकाण ओळखतो. सेन्सरचा वापर केल्यामुळे आगीचे स्रोत ओळखता येते. आता आम्ही इथे जे सेन्सर लावलेले आहे, तर ते लवकरात लवकर आगीतून निघणाऱ्या केमिकलला डिटेक्ट करतात. त्याच्यामुळे रोबोट फास्टली वर्क करतो. ऑपरेटरद्वारे नियंत्रित केलेल्या सुरक्षित अंतरावरून वॉटर जेट किंवा फोमसह आग विझवणे. आता ह्याचा ऑपरेटर हा आम्ही ऑर्डिनो उनो आहे, कारण आम्ही याच्यात सर्व जी रोबोटची कोडिंग आहे ती भरलेली आहे. त्यामुळे हा लवकरात लवकर ऑटोमॅटिकली आग विझू शकतो. आगीसह धुरालाही नियंत्रित करतो. म्हणजे आम्ही याच्यात जे स्मोक ॲब्झॉर्बर ही यंत्र लावलेलं, ज्यामुळे जेव्हाही हा रोबोट आग विझवतो तेव्हा ते ऑटोमॅटिकली धुराला ॲब्झॉर्ब करून फिल्टर करून बाहेर सोडतो. मानवी अग्निशामक दलात प्रवेश करण्यापूर्वी परिस्थितीचे मूल्यांकन करण्यासाठी जळत्या इमारती ठिकाणांचा, जंगलांचा तसेच अतिशय अडचणी जागी जाऊन आग विझवण्याचे काम करतो. म्हणजे हे रोबोट तर फक्त जमिनीवरच नाही तर जंगलांमध्ये, डोंगरांवर किंवा बिल्डिंग्समध्ये अशा आम्ही रोबोटला 4x4 बनवल्यामुळे हा कुठेही सोप्या पद्धतीने चढू शकतो. धन्यवाद.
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 बनता गोबर का फिर खाद. जब मिट्टी में खाद मिले तो खिले फसल का स्वाद. ऐसे ही.